तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी करिता डॉक्टर हजर तर एक्स-रे विभाग लवकरच होणार सुरू. DCN NEWS TELHARA बातमीचा प्रभाव पहा. सविस्तर खुलासा बातमी. गत काही दिवसांपूर्वी विकास पवार मित्र परिवार तथा डीसीएन न्यूजच्या टीमने ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे भेट देऊन रुग्णालयातील समस्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वाचा फोडली.
व रुग्णालयातील समस्या न सुटल्यास ठिय्या आंदोलनाचा इशारा देऊन तेल्हारा ग्रामीण रुग्णालयातील बातमी जिल्हास्तरीय अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचविल्या. त्यानंतर पुन्हा विकास पवार मित्रपरिवार व जयश्रीताई पुंडकर माजी नगराध्यक्षा तसेच डीसीएन न्यूज यांनी पाहणी केली असता या ठिकाणी सर्व समस्याचे निराकरण झाल्याचे दिसून आले. यामध्ये एक्स-रे मशीन, सोनोग्राफी विभाग, रुग्णालयाची ब्लँकेट चादर व्यवस्था, ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरातील व्यवस्था याचे निराकरण झाल्याचे दिसून आले. याबाबत रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी मनोज पेंदाम यांच्याशी डीसीएन न्यूजने संपर्क केला असता त्यांनी व्यवस्थेबाबत व समस्येबाबत माहिती दिली. तसेच पुन्हा समस्या उद्भवणार नाहीत आणि उद्भवल्यास त्याचे तात्काळ निराकरण करण्यात येईल असेही वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले.
डीसीएन न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
सोनोग्राफीच्या संदर्भात आपल्याकडे ज्या डॉक्टरांचा एम ओ यू झाला होता, डॉक्टर सोनटक्के, तर मागचे काही त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे ते तीन सेशनला येऊ शकले नाही आणि चौथ्या सेशनला ते आले होते. त्या दिवशी त्रेपन्न सोनोग्राफी केल्या त्यांनी आणि नंतर परत एक त्यांचा स्वतःचा फिजिकल फिटनेस टेस्ट होती इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूरला, त्या दिवशी ते येऊ शकले नाही. अशी समस्या जशी वारंवार उद्भवत होती त्याच्यामुळे आम्ही नवीन वालसिंगे मॅडम यांच्यासोबत संपर्क करून त्यांचा एम ओ यू करून घेतला आहे. त्यांचं रजिस्ट्रेशन सोमवारला झालेला होता आणि आज आता तेवीस पेशंट रजिस्टर्ड केलेले आहे सोनोग्राफीसाठी आणि त्यांचं फॉर्म वगैरे भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात वालसिंगे मॅडम या सोनोग्राफीला सुरुवात करतील. आणि राहिली गोष्ट एक्सरेची, एक्सरे मशीनच्या याच्यामध्ये व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम येऊन राहिला होता त्याच्यामुळे सॉफ्टवेअर दोन वेळा आमचा करप्ट झाला. नंतर आम्ही एम एस सी बीच्या विभागातल्या ज्युनियर इंजिनियर इंजिनियर तसेच त्यांचे टेक्निशियन त्यांना बोलवलं होतं. मीटरने ते त्याचा व्होल्टेज चेक केला तर त्याच्यामध्ये थोडीशी तफावत आढळली, त्याच्यामुळे ते सॉफ्टवेअर करप्ट होत गेलं. आता अ, तिथून एक टेक्निशियन आले होते आणि ते त्यांनी सिस्टीम चालू करून दिली, परंतु जी ऑनलाईन रिपोर्टिंगची जी सिस्टीम असते त्याचं युजर I D आणि जो पासवर्ड असते तो आपल्याला डबल कृष्णा डायग्नोस्टिक एजन्सीकडून डबल रिसेट करून घेणं आहे. तर अ, त्यांच्याशी आमचा वार्तालाप चालू आहे आणि लवकरच ते त्यांच्याकडून आम्ही युजर I D आणि पासवर्ड क्रिएट करून घेऊ नव्याने.